नेवासा तालुक्यातील महालक्ष्मी हिवरे येथे चंपाषष्ठीनिमित्त गुरुवारी खंडोबा महाराज यात्रोत्सवाला मोठ्या उत्साहात सुरुवात झाली. अनेक वर्षांपासून महालक्ष्मी हिवरे येथे खंडोबा महाराजांचं देवस्थान आहे. या मंदिराची स्थापना ग्वाल्हेर येथील आव्हाड यांनी केली होती. तेव्हापासून दरवर्षी चंपाषष्ठीच्या दिवशी या ठिकाणी मोठी यात्रा भरते. ही यात्रा दोन दिवस चालते. या यात्रेच्या निमित्तानं अनेक सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजनही या ठिकाणी केलं जातं. तसेच कुस्त्यांचा हंगामा देखील या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भरतो. या यात्रेसाठी परिसरातील भाविक खंडेरायाच्या दर्शनासाठी मोठी गर्दी करतात. अनेक भाविकांचं खंडोबा हे कुलदैवत असल्यानं चंपाषष्ठीला त्याचं फार महत्त्व आहे. विशेष म्हणजे सर्व जाती धर्मांचे लोक या यात्रेमध्ये उत्साहात सहभाग घेतात. यात्रेच्या दिवशी खंडोबा महाराजाला बाजरीची भाकरी आणि वांग्याचा भरीत असा नैवेद्य दाखवला जातो. येळकोट येळकोट जय मल्हारच्या घोषात खोबरं आणि हळदीची मुक्त उधळण करून गुरुवारी खंडोबा महाराजांचा जयघोष करण्यात आला.
खंडोबाच्या मंदिरामध्ये बाराही महिने कार्यक्रम राबवला जातो. भजन सोमवारी असतं, एकादश असती आणि चैत्र महिन्यात दोन तीन लाखाचा सप्ताही मोठा आम्ही करीत असतो. तसेच इथं चंपाषष्ठीपासून वांग वांगे खाण्याला सुरुवात होती, तर आषाढ महिन्यापर्यंत वांगे खाण्याचा प्रोग्राम असतो. त्यानंतर मध्यंतरी चार सहा महिने हा कार्यक्रम बंद असतो आणि आमच्या गावची यात्रा ही मोठी अभिमानाने असतो. आणि कावडी कावडीच्या नंतर आठ दिवस चंपाषष्ठीचा का चंपाषष्ठीपर्यंत छबिन्याचा याचा त्याचा कार्यक्रम भरपूर वेळेवर होतो. आणि आहे की नाही?
खंडोबा देवस्थानच्या अभिवादन करून मी भोपे विश्वनाथ मेंबर आहे. आमच्या गावामध्ये जवळजवळ दहा ते आठ ते नऊ दहा दिवस यात्रा चालते आणि दोन प्रवरा संगमावरून कावडी येतात. आठ ते दहा दिवस छबिना मिळतो आणि एकदम उत्कृष्टपैकी अगदी महाराष्ट्रामधून कानाकोपऱ्यातून आमच्या खंडोबा देवस्थानला जेजुरीच्या नंतर जर म्हटलं तर आमच्या महालक्ष्मी हिवरं देवस्थान जेजुरीच्या पाठोपाठ एक नंबर दोन नंबरला आहे. तरी कालच आमचे नेवासे तालुक्याचे आमदार बाळासाहेब मुरकुटे यांनी देव खंडोबाची पूजा करा करून काल जी भेट दिली त्याबद्दल गावाच्या वतीने आणि मल्हाररायाच्या खंडोबाच्या ठाण्या हे करून अभिवादन करतो.
येथे प्रवरा संगमवरून कावडीचं पाणी पायी जाऊन आणतात व पालखीची मिरवणूक भरघोस जलघोस आनंदात करतात. आणि त्यानंतर सात दिवस छबिन्याचा कार्यक्रम होत असतो आणि नंतर कथाचा कार्यक्रम नऊ ते अकरापर्यंत कथेचा कार्यक्रम चालू असतो. आमच्या गावातील मंडळी रात्रंदिवस खूप मेहनत करून गावाला निधी उपलब्ध करतात आणि त्याचा सांस्कृतिक कार्यक्रमासाठी खर्च करतात.
खंडोबाची स्थापना ग्वाल्हेरचे आव्हाड म्हणून होती, त्यांनी या ठिकाणी हे मंदिर बांधलेलं आहे. आणि या गावची परंपरा अशी असल्या या ठिकाणी वांग भरतीची यात्रा असते ना वांग, तर आमच्याकडं आषाढ महिना लागला का वांग बंद होतं आणि देवदेव आला चंपाषष्ठीची. आणि या गावातल्या मुली जरी दुसऱ्या ठिकाणी लग्न दिलेलं असलं तरी त्यासुद्धा त्यांचे कुटुंब त्या गावामध्ये वांगे वगैरे कधी खात नाही अशा पद्धतीचं. आणि या ठिकाणी हा नवीन पोरांनी दहा पंधरा वर्षापासून तरुण मिलिटरीवाले, पोलीसवाले, अतिशय आमचे जगताप पाटील असतील, सानप कंपनी आमची अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी यात्रेचा उत्सव करतात. या ठिकाणी सुरुवातीला दहा अकरा हजार वर्गणी होत होती, आज आम्ही कमीत कमी पाच लाखापर्यंत या देवस्थानाची वर्गणी या ठिकाणी होती. या ठिकाणी यावेळेस गावकऱ्यांनी पंचार कार्यक्रम मोफत या ठिकाणी ठेवले. हंगामा आहे, तमाशा आहेत, अनेक सांस्कृतिक कार्यक्रम या ठिकाणी होतात. या गावामध्ये जिल्ह्यातून महाराष्ट्रातून लांब लांबून लोक आमच्या गावात ज्या ज्या ठिकाणी आहेत त्या त्या ठिकाणचे लोक यात्रेच्या निमित्ताने या ठिकाणी येत असतात. आणि आमच्या खंडोबाचा उत्सव अतिशय चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी सहभाग घेऊन उत्सव साजरा करीत असतात. जागृत देवस्थान आहे या ठिकाणी. आणि या खंडोबाची एक आख्या अशी, या खंडोबाच्या पुढे जो माणूस जातो का तो संपूर्ण जातो, हा इतिहास आहे.
यात्रोत्सव सुरळीत पार पाडण्यासाठी सरपंच भगवान गंगावणे, भाऊसाहेब शेटे, बाबासाहेब खंडाळे, साहेबराव अनाप, एकनाथ जगताप आणि ग्रामस्थांनी मोठे प्रयत्न केले. सी चोवीस ताससाठी प्रतिनिधी नवनाथ हराळे, नेवासा.